तिला काय लय रडले मग.
आला आला आला.
सर्जेराव, अरे लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला पाटील म्हणून घ्यायला. अरे बायकांच्या पदराला हात घालणाऱ्याला मर्द म्हणत नसत्यात. अरे मर्द म्हणत्यात की बायकांचा पदर सावरणाऱ्याला. आणि मर्द कधी पाठीमागणे वार करत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत ह्यो रघुजीत आहे तोपर्यंत कुठल्या बी गरीब कलावंतावर अन्याय होणार नाही. आणि जर कुणी केला तर गाठ माझ्याशी हात.
जाधव सर, टोपी हिथं हाय हिथं नाही का असलं?
रघु आला म्हणून तू वाचलेस, बघून घेईन.
बाबा.
अरे चल देख, तुझ्यासारखी लय बघितल्यात. चला रे.
झालं ना?